नमस्ते बाळांनो, मी आज अंड्याची भाजी बनव बनवणार आहे. त्यासाठी मी अंडी दहा बारा उकडून सोलून घेतली ती. अंड्याच्या भाजीला लागणार सामान: दोन कांदा चिरून, उभं चिरून भाजून घेतले, तर टमाटं भाजून घेतले, खोबरं भाजून घेतले, अद्रक, लसूण आणि मसाला घेतलाय थोडा, पानं आणि तमनपत्र आणि कोथिंबीर घेतली आहे. आता मी मसाला मिक्सरला फिरवून घेते एवढा कोथिंबीर कापून. मस्त मसाल्याची पेस्ट करून घेतलेली. आता आपण ही भाजी करूयात. कढई तापलेली, आपण एक पळी तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे, तमनपत्र आणि दगडी फुल तळून घेऊया आपण तेलात. आता हे लाल झाले दगडी फुल, आता आपण मसाला तळून घेऊयात मस्तपैकी. चांगला पाच दहा मिनटं तळून घ्यायचा आहे मसाला आपल्याला. मस्त मसाला भाजलेला आहे, आता आपण सामान टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकू, हळद टाकू एक चमचा, काळं तिखट टाकू, काळं तिखट टाकू आपलं चवीपुरतं, आणि मिरची पावडर थोडीशी टाकूया, आणि धना पावडर टाकूया आणि ही मस्त असं हलवून घेऊया आपण. आता आपल्याला पाहिजे तेवढं पाणी वाटायचं आणि ह्याला उकळी येऊ द्यायची आणि मग ह्यात कापून अंडी सोडायची. अंडी अशी सगळी कापून घेऊया आणि टाकूया उकळी आता भाजी. मस्त रशी उकळलेली, ह्याच्यात कापलेले अंडे टाकून घेऊया. मस्त पाच मिनटं शिजू देऊया आपण, म्हणजे रशी छान लागते शिजल्यावर. मस्त भाजी शिजलेली आहे अंड्याची, रशीची अंड्याची भाजी आता उतरून घेऊया. मस्त चवदार रशीची अंड्याची भाजी तयार आहे. तुम्ही पण अशीच बनवून खावा, टेस्टी लागते मस्त.